नमस्कार. 25 ते 28 फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यातील 15 जिल्ह्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. याचे विशेष कारण म्हणजे आग्नेय मध्य प्रदेशपासून तेलंगणा, विदर्भ ते रायलसीमा, तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाली असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण तयार होऊन विदर्भ आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मराठवाड्यातील जालना, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात 25 ते 27 फेब्रुवारी म्हणजेच रविवार आणि मंगळवार या 3 दिवसात पुढील ढगाळ वातावरणासंग राहून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती अशा 4 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी गारपीट होऊ शकते असाही शक्यता हवामान विभागाने वर्तवली असून उर्वरित विदर्भात सर्वच जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.